ज्यांच्या नावाने प्रस्ति प्रतिष्ठान उभे आहे असे तात्याभाई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर माझ्या शाळेचे सर्व शिक्षकवृंद व ज्यांच्या अथक परिश्रमातून आज या सुंदर कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे असे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट रा राजेंद्र प्रसाद धायगुडे साहेब व समोर उपस्थित असणारे काका लोमटे व धायगुडे साहेब परिवारांवर प्रेम करणारे आपण सर्वजण. प्रथम आज या ठिकाणी माझ्या शाळेचा जो शिक्षण सेवा गौरव पुरस्कार देऊन जो गौरव केला आहे त्याबद्दल मी प्रतिष्ठानचे व प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचे व मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांचे मी मनस्वी आभार मानते. संकल्प विद्यामंदिर शाळेच्या माध्यमातून गेल्या सात वर्षापासून मी मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे व कार्य करत असताना मी व माझ्या सर्व शिक्षक वृंद यांच्या माध्यमातून संकल्प विद्यामंदिर शाळेला एक अंबाजोगाई शहरामध्ये उपक्रमशील शाळा म्हणून नावलौकिक केलेला आहे. मान्यवरांना सांगण्यास मला आनंद वाटतो की सर, ज्यावेळेस आम्ही शाळेची सुरुवात केली, आत्ताच सरांनी सांगितलं की जवळपास सात ते दहा विद्यार्थ्यापासून सुरुवात केली, तर आजचा गत हा शाळेचा पट सातशे विद्यार्थ्यांचा आहे. मला सांगण्यास अभिमान वाटेल की या सातशे संख्यामध्ये सुद्धा समाजामध्ये जो शिक्षक शिक्षकांचे जे विद्यार्थी आहेत तर ते जवळपास एकूण सातशे संख्येपैकी सत्तर टक्के विद्यार्थी हे फक्त शिक्षकांचे आहेत. माझ्या शाळेत आज शैक्षणिक सुविधांचा अभाव आहे, तरीही यांचा या या शिक्षकांचा एवढा विश्वास आहे. हा विश्वासच पात्र ठरण्यासाठी माझा सर्व शिक्षक वृंद अहोरात्र आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करत आहोत. हा खरंच मला त्याचा अभिमान वाटतो. माझ्या शाळेला कोविड काळामध्ये सुद्धा स्वाध्याय पुस्तिका स्वाध्याय पुस्तिकेला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर महारा त्याचबरोबर गटशिक्षण अधिकारी अंबाजोगाईच्या वतीने उपक्रमशील शाळा म्हणून दोन वेळेस या ठिकाणी गौरव करण्यात आलेला होता. त्याचबरोबर माजी आमदार शिक्षक माजी आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते शाळेचा गौरव झालेला आहे व अशा अनेक पुरस्कार पुरस्कार माझ्या शाळेला मिळालेले आहेत. याचा मला खरंच आज अभिमान वाटतो. म्हणून मला म्हणावंसं वाटेल, जिंदगी के इम्तिहान अभी बाकी है, जिंदगी के इम्तिहान अभी बाकी है, जिंदगी की उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है थोड़ी सी जगह, अभी तो नापी है थोड़ी सी जगह, अभी तो पूरा आसमान बाकी है, अभी तो पूरा आसमान बाकी है. त्याचबरोबर दिवंगत अण्णासाहेब लोमटे उर्फ काकाजी यांच्या स्मृती प्रित्यर्थ आमचा जो आज गौरव केला, तर या गौरव हा गौरव केला. हा क्षण आमच्यासाठी खरंच अभिमानाचा आहे. काकांबद्दल बोलायचं म्हटलं तर बऱ्याच जणांनी काकांबद्दल खूप माहिती सांगितलेली आहे. मी अगदी कमी वयाचे असून सुद्धा मला काकांबद्दल मी खूप ऐकलेलं आहे. म्हणून मी म्हणते की काकांचं वकिली व सामाजिक क्षेत्रामध्ये असं उत्तुंग कार्य होतं. खरंच त्यांच्या कार्याची एक थोडीशी जरी आपण प्रेरणा घेतली तर आपणही आपल्या जीवनाची वाटचाल नक्कीच त्यांच्या प्रेरणादायीतून करू शकतो व यांचा आदर्श घेऊन नक्कीच आम्हीही पुढील वाटचाल त्यांच्या प्रेरणा घेऊनच करू असं मी इच्छित इच्छिते. गुरु शिष्याचं काय नातं असं जर पाहिलं तर धायगुडे साहेबांचं उदाहरण आहे. गुरु जिवंतपणे असताना तर कोणीही आत्मीयता दाखवेल, परंतु हयात नसताना त्यांची स्मृती जागवणे हे काम सोपं नाहीये. कारण त्यांच्या हयात नसताना सुद्धा आज त्यांच्याबद्दल एवढी आत्मीयता व्यक्त करताना एवढा त्यांच्यासाठी आज कार्यक्रम किंवा त्यांच्या नावामुळे त्यांच्या नावाचा आज हा पुरस्कार आम्हा आम्हाला मिळालेला आहे. म्हणून आज त्यांचं एक खरंच उदाहरण मला तर वाटतं की जगात सर्व नात्याहून नारे असते नाते गुरु शिष्यांचे, जगात सर्व नात्याहून नारे असते नाते गुरु शिष्यांचे, झुकून नमन करतात सारे जिथे इतिहास जिथे इतिहास लिहिले जातात भविष्यांचे, झुकून नमन करतात सारे जिथे इतिहास लिहिले जातात भविष्यांचे. म्हणजे आजचं हे उदाहरण म्हटलं तर एवढं गुरुबद्दल जे काही त्यांचं प्रेम आहे हे प्रेम व्यक्त करताना खरंच आनंद होतो. हे उदाहरण मला आज खरंच सांगावं असं वाटतं. त्याचबरोबर धायगुडे साहेबांचा परिचय सगळ्यांना माहीतच आहे किंवा त्यांची काय काम आहे, तरी पण त्यांच्या आताच प्रकाशित झालेल्या पुस्तकातून मला एक उदाहरण सांगावं वाटेल की जे संघर्ष सूर्य पुस्तक मी पूर्ण वाचलेलं आहे.